ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपचे मिहीर कोटेचा आणि उबाठा गटाचे संजय दीना पाटील यांच्यात थेट लढत झाली आहे. मतदारसंघातील जातीय धार्मिक समीकरणं लक्षात घेता ईशान्य मुंबईचं वारं कमळाच्या दिशेनं वाहत असल्याचं दिसून येत आहे. इथं भाजपचे मिहीर कोटेचा यांचा विजय दृष्टीपथात आहे. ईशान्य मुंबईत मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या कार्यकर्त्यांवर झालेली दगडफेक आणि त्यानंतर झालेले शाब्दिक वाद यामुळे ही निवडणूक विशेष चर्चेत आली. निवडणुकीच्या तोंडावरच घाटकोपर येथे होर्डिंग दुर्घटना घडली. होर्डिंग कंत्राटदार हा उबाठा पदाधिकारी असल्याचं नंतर स्पष्ट झालं. घाटकोपर परिसरातून मोदींनी झंझावत रोड शो केला. मोदींना पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी झाली होती. संपूर्ण परिसर मोदीमय झाला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रोड शोमध्ये सहभागी झाले होते. या रोड शोमुळे मोदींचा करिश्मा पाहायला मिळाला. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी संपूर्ण मतदारसंघातील मतदान केंद्रांवर लोकांच्या रांगा पाहायला मिळाल्या. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या या भागात मतदारांची गर्दी अधिक दिसून आली. ध्रुवीकरणाला ध्रुवीकरण करूनच प्रत्युत्तर देण्यात आल्याचं चित्र होतं. त्यामुळं मिहीर कोटेचा यांना अधिक संधी असल्याचं तज्ज्ञांकडून बोललं जात आहे.